अय अय राम भाऊ, राम भाऊ, काय रे झोपला काय?
हो. पडलो ना हो.
लागला नाही का तुला?
अयो, काय म्हणतो?
हा चला आज मी खर्च करतो तुला.
काय म्हणतो? खर्च?
हा.
<laughs> रोज म्हणतो खर्च करतो खर्च करतो, तिथं गेल्यावर पैसे मला द्यायला येतो.
नाही नाही तसं रे, मी आहे का गपचूप कोंबड्या ऐकल्यात मी, पंचवीस कोंबड्या घरच्या.
हा. खरं?
हा.
अरे मग तर लय पैसे असतात तुझ्या घरी.
बाजार होता आज सकाळीच उठलो, लगेच टाळक्यात घातल्या, लगेच बाजार केला त्यांचा.
तू एक काम कर, तू आधी पुढं चालायला लाग.
हा हा.
माझ्या बायकोनं जर ऐकलं ना तर ती आधी तुला धोपटीन आणि नंतर मला धोपटीन.
हा तुपली बायको लय डेंजर भाऊ, कालच मला बोलली होती मरणाची, माहिती का?
हो, हळूच बोल, ऐकायला जाईन घरात. तू जाय, तू हळूच निघ, मी तिला काहीतरी कारण सांगतो, मागून येतो, मग मस्त आपण पार्टी करू.
हा हा. पीले पीले ओ मोरे राजा, पीले पीले ओ मोरे राजा. अरे यार, हो.
झालं का? अय, काय पिले पिले?
काय रे, काय नाही वहिनी, काहीच नाही.
हो सांगून ठेवतो, माझ्या नवऱ्याला बिघडू नका.
हा नाही अजिबात नाही ते. मी बिघडतो का?
कशाला आला इथं?
नाही.
तुम्ही झोपले होते ना?
झोपलो होतो, त्याने उठिलं मला.
ते ना काम आहे, सरपंचांनी माझ्याकडे निरोप दिलाय, ते म्हणजे रामभाऊला तेवढं घेऊन ये म्हणे.
काय
ते परवा दिवशी ग्रामसभा आहे ना गावात, तेव्हा मला पाठवलं होतं त्यांनी.
मग परवा आहे ना सभा,
हा मग ते आज आहे ना नियोजन आहे तिथं.
मग परवा येतो ना,
कसलं
हा सरपंच म्हणे काही कर म्हणे बांट्या, आत्ताच्या आत्ता जा आणि रामभाऊला घेऊन ये म्हणे.
परवा येतो ना मग. असं का?
हा.
बांट्या सरपंचाकडे आहे ना त्यांचा नंबर नाही का?
हो. हा हा
ते फोन केला असता ना सरपंचाने, त्यांना बोलवलं असतं तर.
ते फोन लागा ना म्हणून तर मला पाठवलं ना.
कस काय लागा ना?
मग ते रेंजच्या बाहेर सांगत होतो मोबाईल.
रेंज मध्येच येते.
नाही नाही
मी रेंज मध्ये आहे, मोबाईलला रेंज मध्ये अजून.
मला कसं का पाठवलं कडे सरपंच?
तू ना लय झाले बरं का तुझं नाटक.
बरं मी काय होतो तुला ही मागून.
अय मागून काय आहे?
हो तिथं ऑफिसमध्ये सरपंचाने सांगितले.
तू ना माझ्या नवऱ्याला लय बिघडवलं बाई का, अजिबात घराच्या बाहेर जाऊ नाही देणार.
नाही आप मी काय आलं मी काय आलं बिघडू तुमच्या?
मग तू झाला बेवड्या, त्यांना बी कर अजून.
नाही नाही बरं का रामभाऊ लवकर या.
हा,
अजिबात कुठं जायचं नाही सांगून ठेवते.
मी कुठं झालो? मग आपलं झोपलो होतो मी, उलट त्यांनी मला झोपेतून उठिलं.
मागून ये, काय सांगून गेला तो?
कुठं काय सांगितलं त्यांनी?
मागून ये मागून.
म्हणजे नंतर या असं त्याला म्हणायचं.
परवा आहे ना नियोजन, परवा जायचं.
हा हा, आम्ही जातच नाही ना, परवा नाही ना, आज नाही, नकोच. काय करायचं तरी जाऊन?
हम्म झोपा मग.
हा, मग आता बायकोनं सांगायचं, नवऱ्यानं ऐकायचं नाही, असं झालंय का?
हम्म. हुशार आहे बाई माझा नवरा.
हा, त्याशिवाय प्रपंच नाही चांगला चालत.
हा लय सुधारले हो तुम्ही.
ऐकलं पाहिजे कधी. काय ते झोपात मला स्वप्न पडलं आता.
काय?
किंवा मी सुधारलोय आणि बायको माय कान उघडी ती, मी बायकोचं सगळं ऐकतोय.
हम्म. हम्म. हो.
हा, आणि मग झोपातून उठल्या परत जैसे ते,
वा वा. झोपा झोपा, असे छान छान स्वप्न बघा.
पण उठल्या मग स्वप्न सगळं हे होतं.
हा, उठूच नका मग.
मग काय कायमचं झोपू काय, आणि तो कसं होईल मग?
जसं होईन तसं होईन, पण तुम्ही जर उठले तर वाईट विचार करतात ना. झोपेत तरी चांगले स्वप्न बघता. झोपा.
मागच्या आठवड्यात असं स्वप्न पडलं, तो लग्न झालं दुसरं.
कसं काय?
हा, स्वप्नाला काय असतंय, कसे पडत आहेत, कुठे कुठं जाते त्याला काय. आणि त्याच्या मागच्या स्वप्नात असं पडलं की मा माझं पण एक खटी दोन बायका संग लग्न झालं.
हा बाई,
हा, आणि तू तिथं अक्षिता वाटायला होती.
मी
हा, त्या लग्नात. स्वप्नाचं काय असतंय, कसंही पडत आहे, त्याचं काय स्वप्न आहे ते.
एवढं वाईट वाईट बघू नका स्वप्न, चांगला विचार करा, चांगले स्वप्न.
आता मी सांगतो का स्वप्नाला पडन माया का याच्यात ये म्हणून.
तुम्ही मुद्दामून नाही बघत ना,
आता मुद्दाम स्वप्न बघत असतात का?
तुमचं काय खरंय?
काय असतं, दिवसभर विचार केला ना त्या गोष्टीचा, मग ते झोपल्यावर स्वप्न पडतं.
म्हणजे तुम्ही दोन बायकांचा विचार करताय.
मी कशाला करतोय ते माझं स्वप्न सांगत होतं मला.
तुम्ही असं स्वप्न बघताय का माझं कुठंतरी होऊन जावा, तुम्ही मोकळे.
आणि मग मग मी असा विचार करेन का माझ्या बायकोचं लग्न व्हावं दुसरं म्हणून.
मग माझं एक झालं तर तुम्हाला दोन भेटते ना.
अरे पण स्वप्न आहे ते.
मग तुम्ही असं विचारच का करता?
बरं आता झोपू दे मला. नाही
नका झोपू, भांडे घासून घ्या ते, चला.
भांडे, अय भांडे, ते भांडे तो घासायचे, धुणं तो धुवायचं, शेतातले काम मला करावं लागत आहेत.
हा हम्म.
तिकडे शेतात येते का तू? दारे धरायला, पाणी द्यायला, मोटर चालू करायला, वाफे वाढायला. तिकडे तर सांगत तुम्ही जा, तुम्ही करा.
ते तुम हा मग ते तुमची काम.
आणि मग हे तुमचे काम, हे तुम्ही करायचे.
अहो मी चेष्टा करत होती, झोपू नका.
हा हा, अशी चेष्टाखोर बायको पाहिजे होती मला, आणि नेमकी तशीच भेटली. देवाला तरी काय किती काळजी.
हा मी काय म्हणते, मला थोडं जायचं होतं शेजारी, बाहेरून कुलूप लावून जाऊ का?
अहो अरे गरमन मला मरण मी.
खिडकी इकडं.
नाही नाही, मी आतून कडी लावतो ना, तू जा ना. मी आतून कडी लावतो, झोपतो मस्त पैकी. तुला जेव्हा पाहिजे तेव्हा ये, मला खिडकीतून फक्त आवाज दे.
तुम्ही झोपल्यावर तुम्ही उठणार का?
हा उठन ना.
का लग्न लावून जाणार स्वप्नातच?
नाही नाही, नको नको आता आता नाही.
जाऊ का मग?
हा, आता विचार करणार नाही, परत तर स्वप्न पडणार नाही.
ते बंटेसोबत दिसायचं नाही?
अच्छा मी आणि त्या संग, हा मी त्या संग त्या सावलीच तो भरात नाही.
हा पेताळ आहे ते, बेवड आहे.
हा अरे साऱ्या साऱ्या दुनियाचं पेताड आहे ते, कुठे पेऊन पडत.
बायको बायको वारली त्याची.
कोणी सांगत मला, अरे यार तो ते दोस्त आहे.
मग
दोस्त बिस्त काय नाही म्हणलं, दोस्ताला सुट्टी दिली आता, परत त्या सगळं फिरणार सुद्धा नाही.
चालतंय, चांगला चांगला असंच डोक्यात राहू द्या.
हा
हा जाऊ का?
हा हा ये, आणि जपून जाय, जपून ये.
हा शेजारी जायचंय.
अरे म्हणजे लवकर जाय लवकर ये असं मला म्हणायचं, ते चुकून तोंडात आलं, जपून जाईन जपून ये.
हा काळजी.
हा चला झालं मोकळा एकदाच. कुठं गेला संकट येऊ बांटी आता. तर जातो हळूहळू, आज त्याचा खर्च आहे, नाही तर नेहमी मला प्यायला नेतो आणि बिल मला द्यायला येतो. हा हिचा बांटी याच्या बांट्या
हो
रोज माझ्याकडे येतो, मला म्हणतो खर्च करतो, घेऊन जातो.
हा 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 अ, अ, हा ते आ, आ, अ, अ, अ,
अय, कमी प्याय प्यायची नाही येडे चल. हे आणि मला तिथं बिल द्यायला लावलं.
हा
जर खिशात पैसा नसता माया तर काय झालं असतं रे?
हा आलो.
हा नस
अरे अरे माझ्याकडे पैसे होते, कोंबडे ऐकले होते मी, ते खिशातूनच पडले पैसे.
हा हा मग बरं झालं माझ्याकडे पैसे होते.
हा
आता प्यायला नेतो, तिकडं जेवायला नेलं, काय केलं?
हा अ,
मला म्हणला जेवायचं बिल देतो. हं?
ए, आ, आयो.
काय केलं तो मला?
अरे मारू
मला बिल द्यायला लावलं, नुसते खिशात हात घालितो. काही आज का तो याकड?
अरे होते.
चल
चा- मला धर. हा मला जादा झाली.
तू मला धर, नाही तर मी तुला धरतो.
अरे तसं नको करू. हा, अरे.
उठ. परत माझ्याकडे यायचं नाही आणि मला म्हणायचं नाही.
अरे तुला तुझ्याकडे कोण कोण येत नाही.
येत येत मला मारतो,
हा हा. आयो, आ, वा.
मला मारित तू.
अरे, ए, नको रे.
जर परत मला म्हणला बिल दे आणि दारू पी.
नाही. हा.
चल
हा. चाल दोस्त आहेत आपण.
हा दोस्त, पण जर परत येत जाईल मला मारितो, मला मारतो,
हा हा. हा. आयो. ए, ए, हा.
परत माझ्याकडे यायचं नाही, मला दारू प्यायला म्हणायचं नाही.
हा, नाही येत. नाही.
जेव्हा
ऐ, दादा,
हा.
येत जायला.
हा.
तू काय करू राहिला इकडं?
कोण आहे?
कोण आहे रे हे?
तुझी पोरगी आहे, तुझी पोरगी, तुझी पोरगी.
ए, म- आपली पोरगी. हा हा इकडे काय?
पेली का काय?
आणि तुम्हीच पिऊ शकते का? मी नाही पिऊ शकत का?
अय.
अयो
हा,
हा
बंट्या
मला बी प्यायचं होतं का रे?
हो. हॅलो.
येत.
तू
अय, अरे एक बाय
अय
सकाळपासून संध्याकाळपर्यंत जातो, तिला दारू पितो. हा, तुला काही पटत का?
अय, तू कस काय दारू पिली आज?
येत.
हा अरे मी तो बाप आहे, मी पेलो तो जमात, तू कस काय पिती?
तू प्यायला म्हणून मी बी प्यायले. मी बी तुझी पोरगी, मग मी बी तुझी पोरगी आहे.
हा अय हा
अय, ज ज
मी काय तुझ्यापेक्षा काय कमी आहे का काय मग?
अय,
चल भाऊ घरी
हा,
चल.
उठ.
आता येऊन पुढं आपण संगत बसायचं दारू.
नाही नाही.
हा, मी मी बी पिणार दारू.
हा हा चल. ए पिऊ नको तू. आक्के चल.
हम्म.
उठ ना
कुठं प्यायला तू दारू?
हा
बंट्या.
कोणा संग प्यायला दारू?
अरे अशी काय करते तू?
हा? अशी काय करते म्हणजे तुम्ही दारू पिऊ शकता ना, मी बी.
हा अरे आम्ही गडी माणसं आहेत.
अरे आम्हाला काय तुमचा दारू प्याता येत नाही का?
अगं मारती काय आला?
मला मग
अरे गडी माणसं दारू पितात, तू
कोण
म्हणजे काय मी
पोरगी आहे, तू दारू नको पिऊ.
मला असं
माझ्या पोरगी ना तू.
कोण कोणाला
कोणाची पोरगी की तुला?
आयो
कोण कोणाला
हा यो दारू
हा
मारित?
पाहिजे चंद्र, यो पाहिजे, हा
हा
ये ये
अरे पोरगी बिघडली राव आपली आता.
यो पाहिजे ना.
अय
मी नाही पाहिजे. अरे मी खर्च करतोय मी.
चल याच्या बायकोकडे चल, चल याच्या बायकोकडे
अयो
अरे नको, आयो नको रे.
न बंट बंटी
चाल रे दादा, चल
हा
अयो उठ
याच्या बायकोकडे चल लगेच.
हा
उठ.
उठ रे उठ.
अरे आवाज आव घालला मग आपला दोस्त आहे तो. अरे पोरगी पेली का लगेच ठॉय होती काय? हा
आता कुठं नेते?
बाई काय नवऱ्याने येड्यात काढलं. खुशाल म्हणे मी झोपतो आणि गायब झाले, येऊनच कुठं गेले ना सोडितच नाही. लय वैताग आणलाय. अगो बाई,
हं?
कोण ही दारू पिली काय ही? ओ
मपली पोरगी आहे ती, मपली पोरगी.
अयो तू बी एवढा, तुझी पोरगी बी एवढी. हा
आणि तुझा नवरा काय आहे?
हा
काय नाव
मा नवऱ्या नादी लावलं तू बापानी.
का रे?
अयो पोरगी मारतीस.
हं? काय दारू पिते? हं?
हा
ए बाई, ओ ओ ओ तू काय पेली बिली काय?
हं?
माझ्या नवऱ्याला कशाला मारती? इथं बरा.
मग तू तुमचा नवरा माझ्या बापाला काय दारू पाहिजे तो? हं?
अगं तुझाच बाप येतो माझ्या नवऱ्याला बोलवायला.
अगं बापाला मारतेत का? त्याला मार ना.
तुला द्यायला त्याला म्हणा त्याची काय
अगं ए ए बाई,
जोडदार आहे बापाला.
पूजा करणार आहे का?
अगं
अगं ए
कोण
अगं बापा सारखा तो नको मारू त्याला.
हो इकडं, हो इकडं.
यांची आज आहे ना,
माझ्या नवऱ्याची काही चूक नाहीये, तुझा बापच बोलवायला येतो.
यांची आज दोघांची बी मी एवढी धुलाई करणार आहे, एवढी
अगं ए
अरे बाप येतो.
धुलाई करणार आहे ना. हा
अगं तू काय पेली बिली का काय खरंच?
हा पिली मी.
अरे म्हणते तू पोरगी दारू पिली.
मग तेच पिऊ शकते का
होय ग,
सरक सरक तिकडे सरक, बस इथं, बस बस.
दारू? तेच पिऊ शकते का? हा?
घड्याळ पडलं तुपला घड्याळ.
कोण पेला?
तुम्ही ना तुम्ही नंतर बघते, तुम्हाला शांत बसा.
बरं यांनी दोघां
हे काय अख्खी फॅमिलीच पिते, फॅमिलीच पिते काय?
नाही नाही हा मी मी पेतो.
मग हे काय?
ताई मी तुम्हाला खरं खरं सांगू का, एक सगळ्यात महत्वाचं, तुम्हाला माझ्यातून वास येतोय का दारूचा?
हा
येतोय का?
नाही नाही
मी काही दारू बिरू पिलेली नाहीये. तुमचा नवरा माझ्या बापाला घेऊन जातो दरवेळेस आणि दरवेळेस दारू पाजून आणतो.
मी नाही नेत.
नाही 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 माझ्या समोर तुझा बाप येतो इथं बोलवायला, काहीतरी कारण सांगणार, सरपंचाचं नाव सांगणार.
तू नाही पिली?
मी तुमच्यासारखी अशी माझ्या डोक्याची भट्टी केलेली नाही ना वाया.
हम्म. हा बरं झालं बरं झालं बरं झालं.
बरं झालं बरं झालं काय, एखाद्या दिवशी पुचकून जायचे दोघं बी, दारू पिऊन कुठं बी पडतात.
पण हे तर सुधारले होते चांगले, कस काय गेले?
अहो हे घरामध्ये बिलकुल लक्ष नाही माझ्या बापाचं, माहिती आहे का तुमच्या नवऱ्याच्या नादाला लागून.
संग संगत गुण, संगत गुण.
कोण कोणाच्या नादी लागलं?
हे बघ आता आहे ना मी ना इथून पुढं काय पियचो नाही हो. तुपले आता तू मग पोरगी मस्त तर पाय धरतो तुपल्यावर हो.
तिला प्यायचं नाही, एक काम करा. अरे ऐक, तू ना माझ्या दारात यायचं नाही आणि माझ्या नवऱ्यासोबत अजिबात बोलायचं नाही,
हा हा हा
मी पण आता
भेटायचं बी नाही.
हा मी नाही.
दारू पिणार नाही, चुकलं बा बांत्या, परत तो आपल्या घरी यायचं नाही भाऊ.
हा नाही नाही.
तुमची मैत्री आहे ना संपली
हा
हा
आजपासून.
बस.
हा
हा
तुम्हाला सांगते, माझ्या घरात राब राब राबते आणि हे असे दारू पिऊन बाहेर नाटकं करते दोघ जण.
सारखं बोलायला येतो तुझा बाप, माहिती का? हे मला काहीतरी कारण सांगून गायब होता इथून.
नाही
ते मला म्हणला खर्च करतो आणि तिथं गेल्यावर मला खर्च करायला लावतो पेल्यावर.
अहो तुम्हीच करता खर्च म्हणून ते येतात, त्यांच्याकडे पैसे नसतातच.
त्यो मला काय माहिती, म्हणला कोणा तरी कोंबड्या ऐकल्यात आज तुला खर्च करतो.
ऐका, म्हणजे त्याने तुम्हाला येड्यात काढलं, घेऊच तर तुम्हाला हा म्हणतो फक्त.
अरे दारू म्हणलं माणूस काय काही करत कोणी येड्यात.
अहो ताई कमीत कमी तुम्ही तुमच्या नवऱ्याला समजून सांगू शकता ना.
बाई मस्त समजून सांगितलं.
आता माझा बाप तर नाहीच ऐकत माझ्या आईचं. आता शेवट मला ते असं नाटक करावं लागलं की मी दारू पिले म्हणून, तेव्हाशी तो म्हणतोय की मी बंद करेन, नाही तर तो डायरेक्ट आम्हाला हे करतो, मारतो.
नक् नक्की बंद करणार का?
हम्म. हा बंद करतो मग आपल्या पोरीची शपथ पाय धरतो मी तुझे.
आणि मी एक सांगते, तुम्ही जर आता इथून पुढे पिलेलं दिसलं, खरंच मी पिन, आता तर पिलेलं नव्हते, मी
हा हा नाही नाही नको
आय
खरंच पिन मग.
तू नको पिऊ बाई, तू नको पिऊ बापरे.
तुम्ही पण शपथ घ्या स्वतःची, पेणार नाही.
माझी घेऊ का तुपली घेऊ का मपली घेऊ?
तुमची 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 घ्या.
थांब डबल घेतो.
तुमचं
मी परत दारूला हात लावणार नाही. आणि माझ्या घरी कोणी मला दारू प्यायला बोलायला आलं ती याला मी धोपटिणार.
शाबाश,
हा
हम्म चालेल मग ताई,
शिकले.
आता जाय तुपल्या बापाला घेऊन घरी जाय.
हा
चला. आणि आता याच्यानंतर
हा.
मग हाताला धरून ना मला लय झाली.
याच्या इथं यायचं नाही या बाबाची इथं बरं का,
हा नाही नाही.
परत जर माझ्या घराकडे दिसला, अरे मी येत नाही, येऊ मला घरातून घेऊन जातो.
तुम्ही यायचं नाही बोलवायला काय.
बघितलं का, बोलवायला ते येतो तुम्हाला आणि तुमचं नाव घातलंय पुढं. आता तुम्ही खरंच बंद करणार आहे ना?
एकदम बंद म्हणजे एकदम बंद. परत दारूला शिवणार नाही, दारू मला शिवणार नाही.
नक्की? हा ना?
हा
आणि जर याच्या पुढे जर तुम्ही पेले मग?
हा. मग काय, मग पेणारच नाही तर मगचा काय प्रश्न आहे?
नाही समजा पेलेच,
नाही पेणार.
बर जर पेले ना तर मी बी चालू करते आता.
तू चालू कर दे.
हा
अय पाय पाय पडतो बाई, तू काही दारू पिऊ नको आणि काही करू नको. मी परत दारूला हात लावणार नाही, दारूचं नाव काढणार नाही आणि कोणाच्या संगतीला जाणार नाही, बस.
बघा.
हा
हा परत म्हणता सांगितलं नव्हतं.
हा, अजिबात नाही. तू नको, तसं काही करू नको.
आता मी असं पिऊन गावात तमाशा करत असतो.
चल, मला भूक लागलेली आहे, काय असेल ते ते खायला. आजच्या दिवस मला माफ कर. मी जेवतो, झोपतो, मग संध्याकाळपर्यंत क्लिअर. उद्यापासून नवा डाव, नवा प्रपंच, नवं सगळं.
काय?
म्हणजे उद्या परत काहीच नाही आपलं.
नवा प्रपंच काय आहे आता?
नवा प्रपंच म्हणजे इथून पुढं आपण गोडी गोडी गु गु गुलाबी न रांधायचं.
हम्म मला वाटलं का दुसरं कुठं आहे अजून.
नाही बाबा, तू जोडून दुसरीकडे बघन का सुद्धा मी. चल, आता भूक लागली.
हम्म आणि ते बंटन नाच सोडायचा.
जे अरे, त्योच माझ्याकडे येतो, मी जात नाही त्याच्याकड.
हा, पण ते येतो ना तर तुम्ही जायचं नाही. चला.
ते येतो काय यासाठी? मी खर्च करतो म्हणून येतो आणि मला सांगतो, चल मी आज खर्च करतो. पण तिथं गेलं ते करीत नाही आणि मग मला द्यावं लागेल.
अहो, त्याने ना फायदा घेतला तुमचा.
आता नाही, आता फायदा नाही आणि काहीच नाही. आपण आता पेत नसतो आणि कोणासंग जात नसतो. हा, चल, जेवायला दे, हात दे ना.
बरी अक्कल आली. चला. नाही, मी नाही देणार, उठा.
पडन मी.
अ, पडू द्या, पडल्यावर माणूस शिकत.
चल.
चला, पुढं आले. चला ना ते.